तर नमस्कार मित्रांनो, आपलं AJHAR FX या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. जर तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सर्वात प्रथम सबस्क्राईब करा आणि लाईक करा. यातून आपण बऱ्याच काही गोष्टी पुढे शिकणार आहोत. म्हणतात शेअर बाजारात नशीब चालत नाही, बरोबर? इथे चालतो तो डोकं, चालतं ती शांतता, चालतं ते अनुशासन. माहिती आहे ना अनुशासन? कमेंट करा. पण एक माणूस होता, आज एकाच माणसाची, त्या माणसाची गोष्ट घेऊन आलोय आपण. एक माणूस होता ज्याने $5,000 पासून सुरुवात केली आणि काही वर्षातच का ते $5,000 त्याने 160 मिलियन डॉलर्समध्ये बदलून टाकलं. कसे बदलले, काय बदलले, हेच आज आपण या यूट्यूब चॅनलवर जी व्हिडिओ आपण टाकत आहे त्याच्या माध्यमातून जाणून घेणार आहे, बरोबर? ना मोठी कंपनी होती ना मोठी टीम होती, फक्त एक जुना कम्प्युटर आणि एक लहानशी खोली आणि एकाग्रतेचा प्रचंड डोस. एकाग्रता म्हणजे पूर्ण एकाग्रता. तो म्हणजे Takashi Kotegawa. ट्रेडिंगच्या जगात ज्यांना BNF म्हणून आता ओळखले जाते. तुम्ही गुगलवर जरी सर्च केलं, BNF टाकलं किंवा Takashi Kotegawa टाकलं तर त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला गुगलवर सापडेल मित्रांनो, बरोबर? लोकांना नेहमी शेवटचा प्रॉफिट दिसतो, पण सुरुवातीचं कष्टाचं जग दिसत नाही, बरोबर आहे की नाही? आणि म्हणूनच BNFचं पहिलं आणि मोठं शिक्षण म्हणजे ट्रेडिंगला रोजच्या रुटीन सारखं जगायचं. त्याने ठरवलं होतं ट्रेडिंग म्हणजे रोजचं रुटीन आहे आपलं, त्या पद्धतीने तो चालायचा, जगायचा. त्याच्यामध्ये काय करायचं, त्याने भावना कधी पण थंड ठेवल्या, नियमांवर ठाम उभा राहिला आणि मेंदूला अनावश्यक गोंधळापासून लांब ठेवलं. नियमावर ठाम म्हणजे कसं, आपण जो याला नियम केला ना त्या नियमाला आपण फॉलो करायचं. तर तुम्ही इथेच बघू शकता, सकाळी आपण हा ट्रेड घेतलेला आहे एक साधारणतः 9 वाजता, बरोबर? 9 वाजता, 9 वाजून 15 मिनिटांनी आपण इथे ट्रेड घेतलेला आहे. तो चालू आहे आपला ट्रेड अजून, त्याचं टार्गेट इथपर्यंत आहे, शॉर्टचा ट्रेड आहे. दुपारी इथपर्यंत आला होता तो 50% तरी. पण आपले नियम काय आहे, एक तर स्टॉप लॉस नाही तर टार्गेट. याच्यातून मानसिकता तयार होती माणसाची. नाही तर आपण इथं बुक केला आणि परत तिथून खाली गेला असता तर मग आपण म्हटलं असतो काय, याला आपण ट्रेड सोडला, तो अजून खाली गेला. पण आता थोडंसं उलटं झालंय, आता ट्रेड वर चाललंय पण अजूनही आपला स्टॉप लॉस वरती आहे, मग आपण थांबलेलो आहे. आपल्याला काय करायचंय, एक तर स्टॉप लॉस एक तर टार्गेट. म्हणूनच नियमांवर काही पण ठाम उभं राहायचं. काय नाही, लावून ठेवला ट्रेड, मधून मधून बघायचं फक्त, काय जास्त गोंधळ गडबड करायची नाही, बरोबर नाही? मेंदूला या अनावश्यक गोंधळापासून ना लांब ठेवायचं.
आणि BNFची ताकद होती त्याची अनुशासन. अनुशासन म्हणजे आत्ता जे बोललो ना आपण तेच, पण त्याच्यामध्ये काय होतं मग थोडक्यात, बाजार कोसळलं, बातम्या फुटल्या, अफवा उडाल्या, तरी तो माणूस असा शांत असायचा, गडबड नाही, गोंधळ नाही, काय नाही, काय नाही, एकदम शांत. त्याला गोष्ट कळली होती, भावना म्हणजे ना, भावना ट्रेडिंग मधलं एक छोटं व्हायरस आहे. म्हणजे आपण छोटे छोटे व्हायरस, भावना येतात ना आपल्या मनामध्ये, ते एक छोटे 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 व्हायरस येते, बरोबर. हेच विचार खराब करतात, भावना जे येतात ना मनामध्ये ते, आणि काय करतात ते तुमचं खातं उडून टाकतात. उडून टाकतात म्हणजे तुमचे कॅपिटल अख्खं संपून टाकतात. भावनांच्या भरात तुम्ही ट्रेड करता, कोणतेही ट्रेड घ्यायची, कोणत्याही काही गोष्टी फॉलो करायच्या, मग त्याच्यामुळे काय होतं, तुमचं खातं वाईप आउट होऊन जातं, बरोबर. BNFने अगदी एक साधा नियम बनवला होता, त्याचा लोक त्याला म्हणत होतो ट्रेड करायचं ट्रेड करायचं, पण तो थांबायचा, कारण का तो इम्पल्स असतो, लॉजिक नाही. लॉजिक भेटलं तरच तो ट्रेड करायचा. तर मी तुम्हाला एक ना BNFच्या थोड्याशा गोष्टी आहेत त्या सांगतो, त्या तुम्ही कुठेतरी लिहून ठेवा. म्हणजे त्या फक्त स्टॉप लॉस आणि टार्गेटच्या नाही, तर वागणुकीचे नियम आहे थोडक्यात ते. कोणत्या परिस्थितीमध्ये ट्रेड घ्यायचा, एक, कोणत्या वेळी ट्रेड स्क्रीन पासून दूर जायचं म्हणजे लांब जायचं नाही का, स्क्रीन कधी सोडायची, दोन, भावनिक झालो तर काय करायचं, तीन, लॉसमध्ये मन कसं शांत ठेवायचं, चार, हे नियम म्हणजे तुमचं सुरक्षा कवच. हे चार नियम तुम्ही कुठं पण लिहून ठेवा दादांनो, मित्रांनो. काय होतंय, जर नियम फॉलो नाही केले तर तुम्ही ट्रेडिंगमध्ये काय शिकणार नाही. हे गॅम्बलिंग जे तुमचं चाललंय ना, मग ते टोटली गॅम्बलिंग, आणि आपल्याला गॅम्बलिंग करायचं नाही, आपल्याला आयुष्यामध्ये सक्सेसफुल ट्रेडर व्हायचे, बरोबर. तर हे नियम तुम्ही लिहून ठेवा. सराव सराव सराव, फक्त सराव. ट्रेड नाही घेतला तरी सराव करा ना, चार्ट ट्रेडिंग, बरोबर नाही. बसायचं समोर चार्टच्या, काय चाललंय, मूव कशी येते कशी नाही येते, वर किंमत गेली तर का गेली असावी, खाली आली तर का खाली आली असावी, याचा आपण अभ्यास करायचा. बाजाराचे मानसशास्त्र समजून घ्यायचं, डिमांड सप्लाय समजून घ्यायचा, छोटे छोटे ट्रेंडचे संकेत ओळखायचे, ट्रेंड कसा आहे आता, अप आहे, मूव अप आहे, साईडवेज आहे का शॉर्टला आहे, असे छोटे छोटे संकेत ओळखून घ्यायचे. ही सगळी निरीक्षण आहे ना त्याने जनरलमध्ये उतरवली होती, एक जनरलच तयार केलं होतं त्याने. आपण तो पुढे आहे ना मी तुम्हाला सांगणार आहे आपल्याला जनरल कसं तयार करायचं, आणि तो खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये आपण सगळे घेणार, कोणत्या पेअर्समध्ये आपण ट्रेड घेतला आहे, किती वाजता घेतला आहे, सेलचा घेतला का बायचा घेतला, ठीक आहे, कोणत्या स्ट्रॅटर्जीने घेतला आहे, त्याच्यामध्ये टार्गेट कितीचं आहे, स्टॉप लॉस कितीचं आहे, बरं स्टॉप लॉस आला का टार्गेट आलं, येस नो, मग ठीक आहे. त्याच्यानंतर ना तिची सायकोलॉजी घ्यायची, आपण तो ट्रेड कोणत्या सायकोलॉजीच्या अंदाजे घेतला. आणि त्याच्या पुढं अजून एक कॉलम येणार शेवटचा, काय की आपल्याला आता याच्यामध्ये काय सुधारणा करायची, म्हणजे ती आपण लिहून ठेवली ना का ती आपण सुधारणा एक एक सुधारणा एक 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 गोष्ट आपण करत जाऊ पुढे, बरोबर. बाकी तिसरा मुद्दा आहे धैर्य. धैर्य, धैर्य सबसे बडा बलवान, धैर्य बडा बलवान आहे. ऐकलं असेल ना तुम्ही? प्रत्येक गोष्टीत मित्रांनो धैर्य पाहिजे. आयुष्यात धैर्य लय महत्वाचं असतं. ज्याच्याकडे धैर्य नाही त्याच्याकडे काही नाही. धैर्य म्हणजे फक्त वाट बघणे नव्हे, बरोबर नाही? धैर्य म्हणजे सिद्ध होऊन योग्य क्षणाची वाट पाहणं. आजकाल लोकांना काय वाटतं, बाजार शांत आहे म्हणजे काहीतरी मिस होतोय, पण हाच फोमो आहे का तुम्हाला नाशाच्या मार्गावर नेतो, तुमचं कॅपिटल उडून टाकतो. BNF तासन तास काहीच करत नसे, फक्त चार्ट बघायचा, ऑब्झर्वेशन करायचा, पण त्याला ज्यावेळेस त्याची एंट्री भेटायची का तो त्या एंट्रीचा सोनं करायचा. म्हणजे काय, धैर्य, धैर्य पाहून, धैर्य ठेवून वाट पाहून ट्रेड घ्यायचा थोडक्यात. चौथी गोष्ट रिस्क मॅनेजमेंट. आपण काय करतो, उच्च लेव्हरेज घ्यायचं का, संपूर्ण कॅपिटल एका ट्रेडमध्ये लावायचं का, असं करतो. पण असं नाही करायचं मित्रांनो. त्यांनी ते कधी तसं केलं नाही. तो प्रत्येक ट्रेडला एक एक्सपेरिमेंट मानायचा आणि त्या एक्सपेरिमेंटकडे धोका मर्यादित ठेवायचा. म्हणजे आपल्या जे अकाउंट आहे, आपलं जे अकाउंट आहे त्या अकाउंटच्या 1% 2% एवढीच रिस्क घ्यायची, त्याच्याहून जास्त रिस्क घ्यायची नाही. म्हणजे एखादा ट्रेड जरी लॉस गेला तर आपली मानसिकता ही तयार राहते, म्हणजे ठीक आहे चल एक ट्रेड आपला स्टॉप लॉस गेला, पण तुम्ही जर लॉट्स वाढवले, लिव्हरेज वाढवला आणि मोठा ट्रेड घेतला, तुमच्याकडे आहे $200 अकाउंट आणि तुम्ही $100 एकाच ट्रेडला लावले, 100 एका ट्रेडमध्ये गायब, मानसिक टेन्शन वाढलं. तर असं नाही करायचं मित्रांनो, कधी पण रिस्क मॅनेजमेंट ही फॉलो करायची, बरोबर. रिस्क कमी, मन शांत, निर्णय तेजीत. तीन गोष्ट लक्षात ठेवा, रिस्क कमी, मन शांत आणि निर्णय तेजीत, बरोबर आहे नाही? आणि पाचवी गोष्ट, रोज 1% सुधारणा करायची. कंपाऊंडिंग माइंडसेट, आजकालपेक्षा 1% अधिक चांगले बनायचं आपल्याला, पण ठरवत जायचं, त्याच्यातून शिकत जायचं, सुधारत जायचं. 365 दिवस म्हणजे 365% सुधारणा. याहून मोठा कोणता ग्रोथ आहे आयुष्यातला सांगा बरं? रोज 1% ग्रोथ करायचं आपल्याला, म्हणजे सुधारणा करायची, बरोबर नाही? आणि त्यानंतर ना भावना काबू ठेवून दोन पॉवरफुल टेक्निक ठेवायच्या. कोणत्या? म्हणजे तुमच्या भावनावर नियंत्रण ठेवण्यासाठी काय करायचं, 4 सेकंद श्वास आत घ्यायचा, म्हणजे 4 सेकंद श्वास आत घ्यायचा, 4 सेकंद श्वास रोखायचा आणि 4 सेकंदानंतर श्वास सोडायचा. ही छोटी गोष्ट आहे का तुम्हाला सेकंदात शांत करेल. काय किती 4 4 8 4 3 12, 12 सेकंदात माणूस शांत, बरोबर नाही? आणि मार्केट सुरू होण्यापूर्वी तुमचा दिवसाचा प्लॅन मोठ्याने वाचायचा, लिहून ठेवायचा, मोठ्याने वाचायचा. आज कोणते सेटअप चालणार, आजचा ट्रेंड कोणता आहे, आपल्याला कुठे एंट्री घ्यायची आहे, आपल्याला कुठं एक्झिट करायचं आहे, बरं मार्केट उलटल्यावर आपल्याला काय करायचं आहे. अभिनेता जशी त्याची लाईन रटतो ना तसे त्या पद्धतीने. त्यामुळे काय होतं, आपल्याला मार्केटमधल्या चुका कमी होतात आपल्या. BNF प्रत्येक ट्रेड मनात व्हिज्युअलायझेशन करायचा आणि मनाची तयारी ठेवायचा 100%. व्हिज्युअलायझेशन म्हणजे आता हा आपला ट्रेड असा घेतलाय आपण, इथे एंट्री केली आहे, हां इथे याचा टार्गेट आहे, इथे स्टॉप लॉस आहे. काय होईल, एक तर टार्गेट येईल नाही तर स्टॉप लॉस येईल, बरोबर. तिसरा नाही, किती, सहावा मुद्दा टेक्निक, किती टेक्निकल 6, हां लॉस स्वीकारण्याचा सराव. मित्रांनो हा सगळ्यात कठीण टास्क आहे, पण लॉस स्वीकारला नाही तर प्रॉफिट कधी दिसणार नाही. लॉसला <coughs> कधी पण स्टॉप लॉस लागला का त्याला रिस्पेक्ट करायचा मित्रांनो, लॉस स्वीकारायचा. कारण काय होतं, तुम्ही ट्रेड घेतले 10, त्यातले किमान 5 ट्रेडला स्टॉप लॉस गेला, ते स्वीकारायचा भाग आहे ना. 10चे 10 व्यवस्थित जायला आपण काय एवढं अजून प्रो झालेलो आहे का, बरोबर नाही. त्यातून शिकून पुढचा ट्रेड उत्तम करायचा, आलं का ध्यानात. आणि शेवटचा संदेश मित्रांनो, ट्रेडिंग म्हणजे युद्ध. इथं तलवार चार्ट नाही, इथं तलवार चार्ट नाहीये, तलवार आहे मनाची शांतता, अनुशासन आणि ज्ञान, बरोबर आहे की नाही. BNF सारखा शांत, स्थिर, तयार आणि नियमबद्ध ट्रेडर जर जपानमध्ये तयार होऊ शकतो तर भारतातून का नाही मित्रांनो, बरोबर आहे की नाही.